जय भवानी, जय शिवाजी. अरे आवाज कुणाचा? उद्धव साहेब ठाकरे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय भवानी, जय शिवाजी.
असे या ना थोडे मागे.
मागे मागे या सगळे. आवाज कुणाचा? समोर या. काल निवडणूक आयोगानं माननीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचं नाव दिलं, shivsena उद्धवसाहेब ठाकरे हे नाव दिलं आहे आणि आम्हाला mashal हे चिन्ह मिळालं आहे. या mashal चिन्हाची आम्ही पूजन करून येणाऱ्या काळामध्ये ज्या प्रकारे आमचा धनुष्यबाण श्रीरामप्रभू प्रभू श्रीरामचरणाचा धनुष्यबाण आम्ही घरी घरी पोहोचवलं होतं, पण या हरामखोर सरकारांनी जे घाणेरडे राजकारण करून आमचं धनुष्यबाण आमच्याकडून हिसकावलं घेतलं आहे, त्याच्या विरोधात आम्ही त्यांचा जाहीर निषेध करतो. आणि आम्हाला आज धगधगती mashal हे चिन्ह मिळालं. येत्या काळामध्ये हे mashal आम्ही घरोघरी पोहोचून सा- जनसामान्य लोकांपर्यंत बाळासाहेबांचे विचार पोहोचून पुन्हा त्याच जोमाने आमच्या भगवा घरोघरी पोहोचवणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.